हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, शिवम कलेक्शनमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं स्वागत करीत आहे. आज आपण जाणार आहोत देवाच्या आळंदी आणि रांजणगाव येथे. तर चला मग. जाताना आपण देहू गावातनंच जाणार आहोत. सकाळी लवकर गेल्यामुळे सूर्योदयाची वेळ होती, बघू शकताय तुम्ही. आळंदीमध्ये पोहोचलो होतो आपण. इंद्रायणी नदी आहे ही. इथे पार्किंगसाठी प्रशस्त जागा सुद्धा आहे. सकाळी खूप लवकर गेलो होतो मी, त्यामुळे जास्त गर्दी नव्हती त्यावेळी. स्तंभ बघू शकता. इंद्रायणी नदी आहे. सूर्योदय किती सुंदर दिसतोय बघू शकता तुम्ही. पुण्यातच चोराची आळंदी म्हणून सुद्धा एक गाव आहे, त्यामुळे ह्या आळंदीला देवाची आळंदी असं म्हटलं जातं. आम्हाला पुढच्या प्रवासासाठी सुद्धा निघायचं होतं, लांबचा प्रवास होता, त्यामुळे आम्ही फक्त पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन पुढच्या प्रवासाला निघणार होतो. समोर दिसतोय तो प्रवेशद्वार आहे आणि तुम्ही बघू शकताय सूर्यकिरण खूप मस्त येत आहेत. प्रवेशद्वार आहे हा. चला तर मग. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या गणपतीच्या महाराष्ट्रातील 8 पवित्र ठिकाणांना आपण अष्टविनायक म्हणून ओळखतो. अष्टविनायकांपैकी शेवटचा गणपती म्हणजे रांजणगाव गणपती. या गणपतीचे स्थान पुणे अहमदनगर हायवेवरील रांजणगाव येथे असून पुण्यापासून 50 किलोमीटर आणि शिरूरपासून 12 किलोमीटर इतके आहे.
या गणपतीचे स्थान स्वयंभू असून अष्टविनायकांपैकी महाशक्तिशाली आहे. दर्शनासाठी जाताना इथेच मंदिराच्या समोरच पार्किंगची सुद्धा व्यवस्था आहे. बघू शकताय, महागणपतीचे भव्य असे प्रवेशद्वार आहे. दोन खूप मोठे मोठे हत्ती आहेत दोन्ही साईडला. पार्किंगची सोय आहे ही पूर्ण. आणि तिकडून सुद्धा जाण्याचा रस्ता आहे, या ठिकाणाहून सुद्धा जाण्याचा रस्ता आहे. पार्किंग करून तसेच तिकडूनच जातात. बघू शकताय तुम्ही. मंदिराच्या भव्य प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला मयुरेश्वर, सिद्धिविनायक, बल्लाळेश्वर, वरदविनायक, चिंतामणी, गिरिजात्मक, विघ्नेश्वर आणि महागणपती अशा सगळ्या गणपतीच्या मूर्त्या तिथे दिसतात आपल्याला. पूर्ण बांधकाम दगडी बांधकामात आहे. समोर सुद्धा तुम्हाला पार्किंग दिसते आहे. बघू शकताय, जसे बाहेरून आहे तसेच आतमधून सुद्धा दिसते हे. आम्ही जाताना मेन प्रवेशद्वारामधून गेलेलो. साईडनी गेल्यानंतर आपल्याला तिथे फूल वगैरे सगळंच बघायला मिळतं.
इथेही त्या गोष्टी आम्हाला अवेलेबल झाल्या. बाहेरच चप्पल स्टँड आहे. त्यानंतर इथे मुंजोबा आणि महादेवाचे छोटेसे मंदिर आहे. इथून दर्शनासाठी रांग लागते. गर्दी कमी असल्यामुळे खूप मोठी रांग वगैरे नव्हती. मंदिराचा पूर्ण परिसर बघू शकताय तुम्ही. मंदिर पूर्ण कौलारू आहे. पेशवे सुद्धा इथे भेट देण्यासाठी येत होते असं म्हटलं जातं. सभामंडप सुद्धा अगदी प्रसन्न करण्यासारखा आहे. हा गणपती नवसाला हमखास पावतो. पूर्ण दगडी विटांमध्ये बांधकाम आहे ह्या गणपतीच्या मंदिराचं. हा सभामंडप आहे. महागणपतीच्या दर्शनाने मन अगदी प्रसन्न होऊन जाते. इथली एक कथासुद्धा सांगितली जाते. त्रिपुरासुराने गणपतीला प्रसन्न करून देवाकडून वर मागून घेतला होता की महादेवाशिवाय त्रिपुरासुराचा वध दुसरं कुणीही करू शकणार नाही. त्या वरामुळे उन्मत्त होऊन त्रिपुरासूर स्वर्गात जाऊन बसले होते इंद्रांच्या जागेवरती. तर भगवान शंकर तिथे साधूचं रूप घेऊन गेले आणि तिथे जाऊन त्यांनी त्रिपुरासुराचा वध केला होता. त्या दिवशी कार्तिक शुद्ध पौर्णिमा होती आणि कार्तिक शुद्ध पौर्णिमेलाच त्रिपुरारी पौर्णिमासुद्धा म्हटलं जातं. येथेच विहीर आहे. त्या विहिरीला काय म्हणतात माहीत नाही. महादेवाचे छोटेसे मंदिरसुद्धा आहे. प्रसादालयसुद्धा आहे. खूप मोकळी जागा आहे समोर. शांत बसू, निवांत बसू शकतो आपण बराच वेळ तिथे.
खूप मस्त बनवलं आहे हा परिसर त्यांनी. समोर कमळाची फुलं होती, खूप सुंदर होती ती. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बघू शकता इथून आतमध्ये जाता येतं, पण त्यावेळेस गेट बंद होता आणि तिथे ठेवलेले प्राणी अगदी खरे असल्यासारखे वाटत होते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथे स्वच्छतेची खूप जास्त काळजी घेतली गेलेली होती. सगळा परिसर अगदी स्वच्छ होता. छान आहे, मस्त आहे. मला तर आवडलं. तुम्हाला आवडलं की नाही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बघू शकताय तुम्ही, खूप मस्त बनवलं आहे खरंच. चला तर मग आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कळवायला अजिबात विसरू नका. Bye bye.